नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण स्टेशन रोड ते माळवाडी या ठिकाणी असणाऱ्या मावळ ग्रँड या हॉटेलजवळ असणाऱ्या एका डॉक्टर भंडारी डेंटल क्लिनिक या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या थंडी वाढती आणि थंडी वाढल्यानंतर सर्वात जास्त दातांचं दुखणंसुद्धा उद्भवत असतं. अनेक लोकांना दाताच्या समस्या असतात, परंतु त्या मानाने हिवाळ्यामध्ये त्यांचं दुखणं हे वाढत असतं. त्याच अनुषंगाने आपण आता डॉक्टर भंडारे यांच्याकडे आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात दाताचं दुखणं वाढू नये किंवा हिवाळ्यात दातांची नेमकी काय काळजी घ्यावी या संबंधी थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. लवकर आपण त्यांना भेटून प्रत्यक्ष आपण ती चर्चा करूयात. आत्ता आपल्यासोबत डॉक्टर भंडारे आहेत, जे प्रसिद्ध दंतवैद्य आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की आता हिवाळ्यात जे आजार होतात किंवा आजार म्हणण्यापेक्षा दातांची दुखणी का वाढतात हे आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर भंडारे.
प्रथम तर आपली ओळख सांगावी. बरं
आता 1.5 वर्ष झाले माझं क्लिनिक आहे तळेगावमध्ये.
बरं
आधी पुण्यात प्रॅक्टिस करायचो मी.
बरं. आणि राहिलं कुठे आता आपण?
तळेगावमध्येच, प्रॉपर तळेगावचाच आहे मी.
बरं, आता सध्या थंडी वाढते, आपण दंतवैद्य म्हणून सध्या तळेगावात कार्यरत आहात, तर आपलं हे जे क्लिनिक आहे नक्की एक्झॅक्ट पत्ता काय याचा?
बरोबर बरोबर. तळेगाव चाकण रोड, डॉक्टर हे मावळ ग्रँड हॉटेल आहे ना, त्याच्या बाजूलाच तळेगाव चाकण रोड, तळेगाव दाभाडे.
बरं, आता अनेक नागरिकांचे सध्या हे सांगणं असतं की थंडीमध्ये दातांचे आजार वाढतात किंवा दात दुखतात, नक्की याचं काय कारण असावं, काय सांगाल आपण?
बरोबर. थंडीमध्ये दाताचे दुखणं वाढतात, ह्याचं कारण कसं आहे की आपल्या दाताचे 3 लेअर असतात. पहिला लेअर जो पांढरा आपल्याला दिसतो, त्याच्या आतमध्ये पिवळा लेअर असतो, त्याला आपण डेंटिन म्हणतो.
बरं
आणि आतमध्ये त्याच्या लाल लेअर, त्याला आपण पल्प म्हणतो. मग काही काही लोकांमध्ये जो पांढरा लेअर असतो तो थोडा कमकुवत असतो, त्यांनी मग दाताला सेन्सिटिव्हिटी होते. म्हणजे दाताला ठणक लागते थंडीमध्ये, ती दाताच्या पांढऱ्या लेअर कमकुवत असल्यामुळे ती लागते आपल्याला. मग त्याच्यासाठी पर्याय काय असतात की दाताला ब्रश व्यवस्थित करायचे, डिसेन्सिटायझेशन करायचं, दर 6 महिन्यानंतर आपण दाताची काळजी घ्यायची, म्हणजे ब्रश दातामध्ये जी घाण वगैरे अटकती ती साफ करायची मशीनद्वारे. अशी काळजी घेतल्याने जी दाताची आपल्याला वेदना होतात त्या कमी होतात हळूहळू.
बरं, तर काही लोकांचं असं म्हणणं असतं की सिमेंट वगैरे भरलं असतं ते सुद्धा हिवाळ्यात जास्त प्रमाणात निघतं, म्हणजे ह्याला नक्की काय वैज्ञानिक कारण काय?
नाही, सिमेंट हिवाळ्यात निघतं असं काय नसतं.
बरं
सिमेंट आपण लावतो ते कधी निघत नाही, पण जर का ते लावायची टेक्निक चुकली असते डॉक्टरकडून तर ते निघतं.
बरं, मग चिकट पदार्थ खाल्ल्याने असं काही कॅप निघते हे सुद्धा काय आहे का?
चिकट पदार्थ म्हणजे कॅप पण निघत नाही शक्यतो, पण जर का चिकट पदार्थ आपण सांगतो पेशंटला टाळायला, चिकट पदार्थ कडक पदार्थ खायला टाळायला सांगतो आपण, त्यांनी निघत असं काय नाही, पण ते प्रिकॉशन म्हणून आपण सांगतो.
बरं, तर नेमकी दातांची काळजी कशी घ्यावी? समजा सध्या हिवाळा जर चालू असेल तर दात किडू नये किंवा दात खराब होऊ नये यासाठी आता सध्या लहान मुलं जरी बघितली आपण तर त्यांना दाताचे दुखणे असतात.
लहान मुलांना जास्त दुखणे का असतात, कारण की आता गोडचं प्रमाण वाढले लहान मुलांचं.
बरं
गोडमध्ये काय असतं की ते छोटे छोटे अन्नाचे कण असतात, ते दातामध्ये चिटकून राहतात, त्यामुळे ते केरीजमध्ये फॉर्म होतं, म्हणजे कीडमध्ये निर्माण होतं त्याचं, आणि ते कीडमध्ये निर्माण झालं ते दुखायला चालू होतं.
बरं बरं
मग प्रिकॉशन म्हणून गोड पदार्थ टाळायचे, चिकट पदार्थ टाळायचे, थोडं काय गोड वगैरे चॉकलेट वगैरे खाल्ली की गुळणा करून थुकून द्यायचा, मग त्यांनी ते अडकत नाही. अडकले की मग केरीज होतात, कीड होती.
बरं, काही नागरिकांचं असं सुद्धा सांगणं असतं की आम्ही गोड पदार्थ खात नाही तरी सुद्धा दाताला ठणक बसते आणि मग तात्पुरतं मेडिकलमध्ये जाऊन एखादी गोळी खाल्ली तर तात्पुरता आराम पडतो, हे योग्य आहे का?
ते कधी कधी जेनेटिक पण असतं. दात किडण्याचं फक्त एकच कारण नाही, काय म्हणजे जेनेटिक असतं, म्हणजे वडिलांना आईला असेल तर आपल्याला होतं, गोड खाल्ल्याने होतं.
बरं,
कधी आपण ब्रशिंग टेक्निक असते ती व्यवस्थित नाही झाली की मग दात किडतात. दात किडण्याचे भरपूर प्रकार आहेत, त्यामुळे पण दात किडतात.
ओके सर, धन्यवाद.